आठवडाभरात कोरोना रुग्णसंख्येत देशात तिपटीने वाढ, महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर. गेल्या चोवीस तासात सर्वाधिक बाधित रुग्ण सापडले. देशभरात कोरोना विषाणूच्या सक्रिय रुग्णांची संख्या बाराशेवर पोहोचली आहे. सक्रिय रुग्णांच्या बाबतीत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. येथे तीनशे पंचवीस रुग्ण आहेत, त्यापैकी तीनशे सोळा रुग्ण एकट्या मुंबईत आहेत. यानंतर केरळमध्ये सर्वाधिक चारशे तीस कोरोना रुग्ण आहेत. मंगळवारी महाराष्ट्रात सहासष्ट, कर्नाटकात छत्तीस, गुजरातमध्ये सतरा, बिहारमध्ये पाच, हरियाणामध्ये तीन नवीन रुग्ण आढळले आहेत. ईशान्येकडील राज्यात कोरोनाचे रुग्ण समोर येऊ लागलेले आहेत. मंगळवारी अरुणाचल प्रदेशात दोन महिला कोरोना पॉझिटिव्ह आढळल्या. यापैकी एका महिलेला ताप आणि सौम्य खोकला आहे, तर दुसऱ्या महिलेला कोणतीही लक्षणे नाहीत. मंगळवारी उत्तर प्रदेशातील फिरोजाबादमध्ये अठ्ठ्याहत्तर वर्षीय कोरोना पॉझिटिव्ह वृद्धाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. राज्यातील कोविडच्या नवीन प्रकारामुळे हा पहिलाच मृत्यू आहे. याशिवाय महाराष्ट्र, राजस्थान, पश्चिम बंगाल, कर्नाटक आणि मध्य प्रदेशात एकूण अकरा रुग्णांचा मृत्यू झाला आहे. एकूण मृतांचा आकडा बारावर पोहोचला आहे. पंतप्रधान मोदी यांच्या एकोणतीस तीस मे रोजी होणाऱ्या उत्तर प्रदेश बिहार दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर राज्य आरोग्य विभाग सतर्क आहे. पंतप्रधानांच्या शंभर मीटरच्या आत राहणाऱ्या सर्व लोकांची कोरोना चाचणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. Bureau report, S B N Marathi.